नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे नऊशे ऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वरोरा मांडेली. आवक आहे एक हजार क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे नव्वद क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आहे चार हजार क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती राळेगाव. आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार सहाशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वडवणी. आवक आहे एकशे अकरा क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये.